श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, 18 ऑक्टोबरला आलेला आहे शनिवार आणि या शनिवारी आलेली आहे धनतेरस म्हणजेच धनत्रयोदशी. तर हा जो सण आहे, हा जो धनत्रयोदशीचा दिवस आहे तर तो दिवाळीमधील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी बघा, धन्वंतरी जे आहेत भगवान तर त्यांची पूजा केली जाते. त्यासोबतच या दिवशी धन्वंतरी जयंतीसुद्धा साजरी केली जाते. या दिवशी बघा आयुर्वेदिक वनस्पतींची पूजा केली जाते आणि म्हणूनच अशा पवित्र दिवशी म्हणजेच धनत्रयोदशी येण्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये या काही सोन्यापेक्षाही मौल्यवान ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. या दिवशी आपल्याला ही एक चूक अजिबात करायची नाही. आपल्याला या दिवशी ही जर चूक जर आपण केली तर आपल्या घरामधून लक्ष्मी काढता पाय घेत असते. आणि या ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे या जर आपल्या घरामध्ये असतील तर घरात अखंड लक्ष्मी नांदत राहते. यामुळं आपल्याला आवर्जून या ज्या वस्तू आहेत तर त्या धनत्रयोदशीच्या अगोदरच आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत. दरवर्षी बघा, कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला धनत्रयोदशीचा सण जो आहे तर तो साजरा केला जातो आणि या दिवसापासूनच दिवाळीची खऱ्या अर्थाने सुरुवात होते. तर बघा, या वर्षी म्हणजेच 2025मध्ये 18 ऑक्टोबरला शनिवारी धनत्रयोदशी म्हणजेच ज्याला आपण धनतेरस म्हणतो तर हा जो सण आहे तर तो साजरा केला जाणार आहे. आता बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी बहुतेक लोक सोने, चांदी आणि भांडी खरेदी करतात. लक्ष्मी आणि श्री गणेश कोरलेली सोन्या चांदीची नाणी जी आहेत तर ती या दिवशी खरेदी करतात. पण बघा, प्रत्येकच व्यक्तीला सोने चांदी खरेदी करणं शक्य होत नाही. सोन्याचे भाव जे आहेत तर ते खूप वाढलेले आहेत. या कारणास्तव कोणी प्रत्येकच व्यक्ती सोनं खरेदी करू शकेल असं होत नाही. त्यामुळे बघा, भगवान धन्वंतर ज्यावेळी समुद्र मंथनातून प्रकट झाले तेव्हा त्यांच्याकडे अमृताने भरलेला कलश होता. तर बघा, पितळ हा जो धातू आहे तर तो भगवान धन्वंतरीला अत्यंत प्रिय आहे. यामुळं तुम्ही पितळेची भांडीसुद्धा या दिवशी खरेदी करू शकता. सोनं नाही खरेदी केलं तरीही चालेल, पण पितळेची भांडी तुम्ही म्हणजे देवपूजेसाठी लागणारी जी भांडी आहे, जी वस्तू आहे तर त्या तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. या वस्तूंशिवाय इतर काही गोष्टी आहेत ज्या खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. या वस्तू घरी आणणं म्हणजे एक प्रकारचा बघा लक्ष्मीचाच आशीर्वाद आपल्याला लाभला अशी मान्यता आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने खरेदी करणंसुद्धा खूप शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही सोन्या चांदीऐवजी पितळेची भांडी जरी खरेदी केली तरीही चालतील. धनत्रयोदशीच्या दिवशी पितळेची भांडी जे खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही बघा देवघरामध्ये ज्या पण वस्तू लागत असतील तर त्यातसुद्धा खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा 11 गोमेद चक्र या दिवशी आपण आवर्जून घरी खरेदी करून आणायचे आहेत आणि त्या धनत्रयोदशीच्या दिवशी ही जी गोमेद चक्र जे आहे तर त्यांची पूजा करायची आहे आणि पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी येते, घरातील लोक निरोगी राहतात. त्यानंतर ना बघा तिसरी वस्तू आहे झाडू, म्हणजेच लक्ष्मीचं स्वरूप मानला जाणारा हा झाडू किंवा केरसुनी. धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी किंवा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची किंवा केरसुनीची पूजा अवश्य करावी. यामुळं बघा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते अशी मान्यता आहे. आता चौथी वस्तू म्हणजे अक्षदा. अक्षदा म्हणजेच तांदूळ हे शुभ आणि समृद्धीचं प्रतीक मानल्या जातात. ते म्हणजे कोणतीही पूजा असो किंवा शुभकार्य असो त्यामध्ये तांदळाचा वापर हा केला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी अक्षदा घरात आणाव्यात, यामुळं लक्ष्मीची कृपा राहते आणि ही आपली जी संपत्ती आहे तर ती तिळातिळाने वाढत जाते. लक्ष्मीला बघा जे श्रीयंत्र जे आहे तर ते अत्यंत प्रिय आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीयंत्र घरात आणल्यामुळं देखील आपल्याला लक्ष्मीची कृपा आपल्या घरामध्ये कायम राहत असते. त्याचबरोबर बघा या दिवशी धणे म्हणजे मसाल्यामधील जे धणे आहेत ते सुद्धा आवर्जून तुम्हाला 5 किंवा 10 रुपयाचे खरेदी करून आणायचे आहेत आणि त्यातील काही बिया ज्या आहेत तर त्या आपल्या परसबागेमध्ये लावायच्या आहेत. यामुळं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढत जात असते. बघा जसे ते धणे उगवतील आणि जशी जशी ते धणे मोठे होत जातील, म्हणजे कोथिंबीर मोठी होत जाईल तसे तसे आपले सुद्धा प्रगती होत जाते अशी मान्यता आहे. त्यामुळे या ज्या काही वस्तू आहेत तर त्या तुम्हाला या धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून खरेदी करून आणायच्या आहेत. त्यामुळं तुमच्या घराची प्रगती होणार आहे, घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहणार आहे. फक्त वर्षातून एकदाच आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायच्या आहेत. एरवी तर आपण नसेल त्यावेळी कोणत्याही वस्तू आपण आपल्या घरामध्ये आणत असतो, पण या धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजेच धनतेरसच्या दिवशी या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या घरामध्ये आणण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून या ज्या वस्तू आहेत तर त्या तुमच्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत आणि संध्याकाळी म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी भगवान धन्वंतरीची पूजा करताना त्यासोबतच माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, भगवान कुबेरदेवांची पूजा करायची आहे आणि आपल्या घरामधील धनधान्य स्वरूपामध्ये जे म्हणजे धान्य आहे, लक्ष्मी स्वरूपामध्ये जी संपत्ती आहे आपली, आपण जे वर्षभर शेतामध्ये पिकवलेलं जे धान्य आहे ते आपल्या घरामध्ये साठवून वर्षभर त्याचा वापर करत असतो खाण्यासाठी, तर त्या धान्याची देखील आपण या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. त्यासोबतच आयुर्वेदिक वनस्पतींची पूजा करायची आहे आणि या दिवशी बघा, आपण ज्या पण काही वस्तू आणणार आहे खरेदी करून, तर त्याची देखील आवर्जून तुम्हाला संध्याकाळच्या वेळी पूजा करायची आहे. या दिवशी म्हणजेच बघा, रमा एकादशीपासून ते दिवाळी संपेपर्यंत आपल्याला आपल्या घरामध्ये मांसाहार हा चुकूनही करायचा नाही किंवा मद्यपान वगैरे आपल्याला आपल्या घरामध्ये अजिबात करायचं नाही. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय घेत असते असं म्हटलं जातं. म्हणून प्रत्येकानं आवर्जून ही एक चूक टाळायची आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.